कधी वाटलंय का की सगळं संपलंय, जगायचं कारणच उरलेलं नाही? एकदा अशीच वेळ आली होती महेश कोठारे यांच्यावर. हो, जेव्हा बँकेने त्यांचं घर जप्त केलं होतं. बरोबर ऐकलं तुम्ही. त्यावेळी ते खबरदार या सिनेमाचं शूटिंग करत होते आणि एकीकडे प्रचंड आर्थिक अडचणीत होते, कारण एक दोन सिनेमे जे महेश कोठारेंनीच केले होते, हिंदी सिनेमा करायचा प्रयत्न केला होता, तो काही चालला नाही, त्यामुळे खूप लॉस झाला. त्यानंतर दोन हजार पाच मध्ये खबरदार सिनेमाचं शूटिंग सुरू असतानाच कोल्हापूरमध्ये ते काम करत होते आणि मुंबईतलं घर बँकेने जप्त केलं होतं. पण काय माणूस होता तो. हे सगळं टेन्शन बाजूला ठेवलं आणि कामावर फोकस ठेवून सिनेमा पूर्ण केला. सिनेमा बनवला आणि तो हिट ठरला. खबरदारचं शूटिंग चालू होतं आणि जेव्हा शूटिंग संपलं, पॅकअप झालं, महेश कोठारे, आदिनाथ कोठारे आणि त्यांचे आजी आजोबा हे सगळे पुण्याला गेले. आदिनाथ कोठारे आणि आजी आजोबा हे पुण्याला थांबले आणि महेश कोठारे आणि त्यांची पत्नी मुंबईला गेले घर शोधायला. त्यानंतर ते सगळे कांदिवलीला शिफ्ट झाले. आधी ते भाड्याने राहिले, त्यानंतर कांदिवलीला कोठारी फॅमिली सेटल झाली. जिथे सिनेमाचा जुगार खेळता खेळता कोठारे कुटुंबाने गमावलं, तिथेच त्यांनी ते पुन्हा मिळवलं. त्यानंतर त्यांचं स्वतःचं प्रोडक्शन हाऊस सुरू झालं. हरवलेलं परत मिळू शकतं, फक्त विश्वास हवा स्वतःवर आणि आपल्या कामावर. महेश कोठारे सरांची ही स्टोरी प्रत्येक स्ट्रगलिंग माणसासाठी एक प्रेरणा आहे.